नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी कल्याण पूर्व आमदार गणपत गायकवाड हे जनतेचे सेवेत सदैव कार्यतत्पर असतात. आपल्या विधानसभेतील नागरिकांच्या संपूर्ण समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या राज्य शासनाच्या विशेष विकास निधीमधून विविध RCC गटार, पायवाटा रस्ता काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 15 संतोष नगर उल्हासनगर येथे उल्हासनगर 4 बगीचा गार्डनसाठी 50 लक्ष निधी, द्वारली जिल्हा परिषद शाळेला संरक्षण भिंत बनवणे 25 लक्ष निधी, वसार जिल्हा परिषद शाळा नूतनीकरण निधी 50 लक्ष, वसार प्रभागात गायकरनगर परिसरात रस्ता काँक्रिटीकरण करणे 25 लक्ष निधी, मानेरे वसार प्रभागातील सागर फुलोरे ऑफिस समोरील रस्ता क्रमांक काँक्रिटीकरण करणे 25 लक्ष निधी या कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबतच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV News.
नाही नाही, हे 1 कोटी 45 लाखाचे जे वसार आणि दोरली या गावांसाठी आमदार गणपत गायकवाड यांच्या निधीतून भूमिपूजन आज होत आहे आणि ते कामं साहेब नसल्यामुळे मी आज उद्घाटन इथे करत होते.
या विषयाचा पाठपुरावा, या गार्डनसाठी पाठपुरावा मी आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्याकडे करत होतो. आमदार साहेबांनी 2022-23मध्ये मला निधी उपलब्ध केला राज्य शासनाचा. त्यामार्फत वर्षानुवर्ष 30 ते 40 वर्षापासून इकडे एका बलाढ्य नगरसेवकाचं राज्य आहे. त्या राज्यामध्ये त्यांच्याकडनं एक माझ्या गरीब जनतेसाठी कुठल्याही प्रकारचं गार्डन उपलब्ध करता नाही आलं. पण मी एक मला दूधखुळा मुलगा समजणाऱ्या नेत्याच्या मी सांगू इच्छितो की त्यांनी मला दूधखुळा समजला, पण माझ्या आमदारांनी मला निधी दिला आणि त्या निधीमधून माझ्या परिसरातल्या लोकांना ज्या गार्डनची अपेक्षा होती, बिल्डिंगमध्ये राहताना जे गार्डन उपलब्ध होतं, पण गोरगरीब जनतेला झोपडपट्टीसुद्धा गार्डन होईल ही अपेक्षा माझ्या जनतेच्या, माझ्या प्रत्येक मतदाराच्या मनात होती. पण ती बाहेर तो काढत नव्हता, कारण की या ठिकाणी भीतीचं एक वातावरण आहे. त्या भीतीच्या वातावरणातून बाहेर निघत आज या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल स्थानिक लोक खूप कमी असतील, पण मला आतून प्रत्येक व्यक्तीचा सपोर्ट आहे. प्रत्येक व्यक्तीची अपेक्षा होती या ठिकाणी गार्डन बनावं, पण व्यक्ती तयार समोर यायला नव्हती. पण सुलभाताईंनी आज या ठिकाणी उद्घाटन केलंय आणि त्या उद्घाटनाच्या माध्यमातून लवकरात लवकर आम्ही एक गार्डन, सुंदर गार्डन या ठिकाणी उभं करू आणि तसेच माननीय गणपत शेठ गायकवाड यांनी मला दिलेल्या निधीचा पुरेपूर उपयोग करू आणि येणाऱ्या वेळात ह्याच्यापेक्षा मोठं काम कार्य आम्ही करू. जशी भाजपा पार्टी एक आरसा आहे विकासाचा, हा विकासा आरसा माझ्या संतोषनगरमध्ये आणि माझ्या पॅनल नंबर 15मध्ये मी उपलब्ध करेल. कारण की पूर्ण देशात आज मोदीजींची लाट चालू आहे. 400 पारचा नारा दिलाय. सुलभाताई हा नारा घेऊन पुढे चालल्यात आणि आम्ही सर्व महिला मोर्चा, आमचे युवा मोर्चा आणि आम्ही सर्व भाजपा कार्यकर्ता, नगरसेवक, पदाधिकारी त्यांच्यासोबत आहे. येणाऱ्या काळात आम्ही हा लढा पूर्ण करू आणि हा कमळाच्या चिन्हावरती येणारा कॅन्डिडेट हा आमचा खासदार असेल ही मी सांगू इच्छितो. जय हिंद.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.